नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं basic education marathi या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मानसशास्त्राचे प्रश्न, अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत. तर व्यवस्थित व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पहिला प्रश्न चालू करत आहोत. व्यक्तींचे अध्ययन खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घडून येते? तर पहिला ऑप्शन आहे नैसर्गिक वातावरण, दुसरा ऑप्शन आहे नियंत्रित वातावरण, तिसरा आहे पर्यवेक्षित वातावरण, चौथा आहे नैसर्गिक तसेच नियंत्रित वातावरण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नैसर्गिक तसेच नियंत्रित वातावरण. प्रश्न दुसरा आहे, विद्यार्थ्यांची जिज्ञासा जागृत करणे, त्यांचे लक्ष केंद्रित करण्यास कशाची गरज लागते? तर आपलं पहिलं ऑप्शन आहे प्रबलन कौशल्याची, दुसरं ऑप्शन आहे स्पष्टीकरण कौशल्याची, तिसरं ऑप्शन आहे चेतक बदल कौशल्याची, चौथा ऑप्शन आहे फलक लेखन कौशल्याची. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चेतक बदल कौशल्याची गरज भासते. प्रश्न तिसरा आहे, विद्यार्थ्यांना रागवणे, टोचून बोलणे, शिक्षा करणे म्हणजेच काय? तर आपलं पहिलं ऑप्शन आहे ऋण प्रबलन, दुसरं ऑप्शन आहे धन प्रबलन, तिसरं ऑप्शन आहे धनसंप्रेषण आणि चौथं ऑप्शन आहे ऋण संप्रेषण. तर विद्यार्थ्यांना रागवणे, टोचून बोलणे, शिक्षा करणे म्हणजेच काय? आपण हे चार पर्याय दिलेले आहेत. तर चार पर्यायापैकी बरोबर जे उत्तर आहे तर ऋण प्रबलन अशा प्रकारे उत्तर आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्यवस्थित पहा, महत्त्वाचे प्रश्न आहेत. चौथा प्रश्न आहे, चांगला अध्यापक असण्यासाठी खालीलपैकी कशाची आवश्यकता असत नाही? तर चांगला अध्यापक असण्यासाठी खालीलपैकी कशाची आवश्यकता असत नाही? तर पहिलं आहे पुस्तके व शोध निबंधावरील प्रसिद्धी, दुसरा आहे दीर्घ सेवा, तिसरा ऑप्शन आहे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी उपयुक्त करणे आणि चौथं ऑप्शन आहे विषयाचे ज्ञान. तर याचं बरोबर उत्तर आहे दीर्घ सेवा. तर प्रश्न क्रमांक पाचवा आहे, एक गरीब विद्यार्थी परीक्षेचे शुल्क वेळेवर देऊ शकला नाही तर तुम्ही काय कराल? एक गरीब विद्यार्थी परीक्षेचे शुल्क देऊ वेळेवर देऊ शकला नाही तर काय कराल? तर ऑप्शन आहे त्याला परीक्षा देऊ देणार नाही, दुसरा ऑप्शन आहे त्याची परीक्षा शुल्क भराल, तिसरा ऑप्शन आहे त्याला पुढील वर्षी परीक्षा देण्यास सांगाल आणि चौथा ऑप्शन आहे त्याची परीक्षा शुल्क भरण्यास सहकार्यास सांगाल. तर याचं बरोबर उत्तर आहे त्याचे परीक्षा शुल्क भराल. प्रश्न क्रमांक सहावा आहे पुढीलप्रमाणे, तोंडी आकडेमोड करणे, आकडेमोडीची अचूकता, आलेख वाचन ही कशाची कौशल्ये आहेत?
तर पहिला विषय आहे भाषाविषयक, दुसरा ऑप्शन आहे गणिती, तिसरा ऑप्शन आहे वैज्ञानिक आणि चौथा ऑप्शन आहे व्यवहारिक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे गणिती. प्रश्न क्रमांक सातवा आहे, क्रिकेटची मॅच हरल्यामुळे मुले उदास झाली हा प्रसंग कोणता आहे? क्रिकेटची मॅच हरल्यामुळे मुले उदास झाली हा कशाचा प्रसंग आहे? तर पहिला ऑप्शन आहे क्रियात्मक, दुसरा ऑप्शन आहे ज्ञानात्मक, तिसरा ऑप्शन आहे बोधात्मक आणि चौथा ऑप्शन आहे भावात्मक. <clears throat> तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भावात्मक. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आठवा, शिक्षणाची रिकामी जागा म्हणजे शिक्षणाचा मूलभूत पाया आहे. शिक्षणाची रिकामी जागा म्हणजे मूलभूत पाया आहे. तर पहिला ऑप्शन आहे शैक्षणिक साधने, दुसरा ऑप्शन आहे उद्दिष्टे, तिसरा ऑप्शन आहे परीक्षेतील निकाल आणि चौथा ऑप्शन आहे निकालाची टक्केवारी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे उद्दिष्टे. तर विद्यार्थी मित्रांनो, नववा प्रश्न आहे, बोधात्मक वर्तन बदलास रिकामी जागा असेही म्हणतात. तर पहिला ऑप्शन आहे भावात्मक, दुसरा ऑप्शन आहे ज्ञानात्मक, तिसरा ऑप्शन आहे क्रियात्मक आणि चौथा ऑप्शन आहे मूल्यांक मूल्यात्मक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ज्ञानात्मक. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे दहावा, शिक्षकाने आपल्या अध्ययन अध्यापन क्रियेतून विद्यार्थ्यांचा रिकामी जागा घडवून आणायचा असतो. <clears throat> व्यवस्थित प्रश्न पहा. पहिला ऑप्शन आहे परीक्षेतील गुणात्मक विकास, दुसरा ऑप्शन आहे समतोल विकास, तिसरा ऑप्शन आहे फक्त भावात्मक विकास आणि चौथा ऑप्शन आहे आर्थिक विकास. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे समतोल विकास. तर समतोल विकास घडवून आणायचा असतो. प्रश्न क्रमांक अकरावा, विद्यार्थ्यांची तर्कशक्ती, कल्पनाशक्ती, कार्यकारक भाव इत्यादी शक्तीची क्षमता वाढल्यामुळे कोणते वर्तन घडून येते? तर आपलं पहिलं ऑप्शन आहे बोधात्मक, दुसरं ऑप्शन आहे क्रियात्मक, तिसरं ऑप्शन आहे भावात्मक आणि चौथा ऑप्शन आहे मूल्यात्मक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बोधात्मक. तर व्यवस्थित प्रश्न पहा, महत्त्वाचे प्रश्न आहेत. बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पद्धतीच्या वापरातून विद्यार्थ्याकडे सहकार्याची भावना निर्माण करता येईल? खालीलपैकी कोणत्या पद्धतीच्या वापरातून विद्यार्थ्याकडे सहकार्याची भावना निर्माण करता येईल? ऑप्शन आहे पहिलं व्याख्यान, दुसरं आहे स्वयं अध्ययन, तिसरं आहे संगणक कार्य संगणकाधारित अध्यापन, चौथा आहे प्रकल्प. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे प्रकल्प.
पुढचा प्रश्न आहे तेरावा, श्वेता रोज कुत्र्याला भाकरी देते या विधानातून कोणत्या वर्तन बदलाचा बोध होतो? श्वेता रोज कुत्र्याला भाकरी देते या विधानातून कोणत्या वर्तन बदलाचा बोध होतो? पहिला ऑप्शन आहे ज्ञानात्मक, दुसरा आहे भावात्मक, तिसरा आहे गुणात्मक, चौथा आहे क्रियात्मक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, भावात्मक. पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ पहा. मानसशास्त्राचे प्रश्न आहेत अतिमहत्त्वाचे, तीसपैकी तीस मार्क नक्की पडतात आपल्या व्हिडिओतून. हरी हा उत्कृष्ट जलतरणपटू आहे या विधानातून वर्तनाबद्दलचा कोणता बोध होतो? तर पहिला ऑप्शन आहे ज्ञानात्मक, दुसरा आहे भावात्मक, तिसरा ऑप्शन आहे गुणात्मक आणि चौथा ऑप्शन आहे क्रिया क्रियात्मक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे क्रियात्मक. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ चांगला वाटला का सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. उमेशला सर्व प्रश्नांची उत्तरे पाठ आहेत या विधानातून वर्तनाबद्दलचा कोणता बोध होतो? तर पहिलं ऑप्शन आहे ज्ञानात्मक, दुसरं आहे भावात्मक, तिसरा ऑप्शन आहे गुणात्मक आणि चौथा ऑप्शन आहे क्रियात्मक. तर उमेशला सर्व प्रश्नाची उत्तरे पाठ आहेत या विधानातून वर्तनाचा बो कोणता बोध होतो? तर ज्ञानात्मक हा बोध होतो. प्रश्न क्रमांक सोळा सॉरी सोळा कटला आहे, सतरावा आहे, अध्यापकाची प्रशिक्षणाकरिता निवड करताना कोणत्या गोष्टीची नोंद घेतात? अध्यापकाची प्रशिक्षणाकरिता निवड करताना कोणत्या गोष्टीची नोंद घेतात? पहिला ऑप्शन आहे त्याचा पोशाख, दुसरा ऑप्शन आहे भाषिक क्षमता, तिसरा आहे देहबोली व स्वभाव व चौथा आहे प्राचार्याशी जवळीकता. तर बरोबर उत्तर आहे भाषिक क्षमता. प्रश्न क्रमांक आठवा आहे, मुख्याध्यापक व अध्यापक यांनी परस्परांशी वागताना रिकामी जागा महत्त्वाच्या गोष्टी एकमेकांना सांगू नये. दुसरं ऑप्शन आहे एकमेकांच्या कार्यावर टीका करावी. तिसरं ऑप्शन आहे एकमेकांचा विश्वास संपादन करावा आणि चौथा ऑप्शन आहे रोज किमान एकदा तरी एकमेकांना भेटावे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एकमेकांचा विश्वास संपादन करावा, मुख्याध्यापक व अध्यापक यांनी परस्परांशी वागताना. एकोणीसवा प्रश्न आहे, कोणते अध्यापनातील सर्वात महत्त्वाची कामे आहे? अध्यापनातील सर्वात महत्त्वाची कोणती कामे आहेत? ऑप्शन आहे परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणी, परीक्षेचा निकाल उत्कृष्ट लावणे, तिसरा ऑप्शन आहे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे आणि चौथा ऑप्शन आहे विद्यार्थ्यांच्या चुकीबद्दल शासन करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर उत्तर आहे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे.
एकोणीसवा प्रश्न झालेला आहे. वीसवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कार्य शिक्षकांनी करू नये? खालीलपैकी कोणते कार्य शिक्षकांनी करू नये? विद्यार्थ्याबरोबर चर्चा करणे. दुसरा ऑप्शन आहे त्याच्या व्यक्तिमत्वाचा आदर करणे. तिसरा ऑप्शन आहे विद्यार्थ्यांवर वैचारिक नियंत्रण लादणे. आणि चौथा ऑप्शन आहे विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून त्यांना वाव देणे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांवर वैचारिक नियंत्रण लादणे. खालीलपैकी कोणते कार्य करू नये? तर विद्यार्थ्यांवर वैचारिक नियंत्रण लादणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर महा टी ई टी परीक्षेसाठी मानसशास्त्राचा अभ्यास घेत आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण अभ्यास घेऊनच आपण महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत, त्यामुळे आपला परीक्षा आधी सराव होत आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. basic education marathi. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.